नमस्कार. तर आज बातमी आहे ठाकरे आणि राणे यांच्यामधील वादासंदर्भात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात नारायण राणे यांना अटक करण्यात आली होती आणि ही जखम राणे कुटुंबामध्ये अजूनही आहे असं स्पष्ट होताना दिसतंय. ह्या दोघा कुटुंबामधील वाद अजूनही वाढत चालल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. नुकताच नितेश राणे यांनी या जखमेबद्दल उल्लेख केला होता. मिळालेल्या माहितीनुसार 24 ऑगस्ट 2021 याच दिवशी तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रत्नागिरीमध्ये अटक करण्यात आले होते. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे नारायण राणे यांना अटक करण्यात आलं होतं. आता मिळालेल्या माहितीनुसार जेवणाच्या ताटावरून त्यांना पोलिसांनी अटक केलं होतं, ताब्यात घेतलं होतं. भरपूर फोटोसुद्धा समोर आले होते या संदर्भात. आता या घटनेला जवळपास 4 ते 5 वर्ष होऊन गेली आहे, परंतु अजूनही ही अटक राणे कुटुंबासाठी एक जखम असल्याचं समोर आलं आहे. नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त 73व्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. आता या कार्यक्रमामध्ये नितेश राणे यांनी या जखमेचा उल्लेख केला आणि बदला घेण्याचा इशारा देखील या कार्यक्रमामध्ये त्यांनी केला. आता या संपूर्ण कार्यक्रमामध्ये नितेश राणे काय म्हणाले ते आपण बघूया. नितेश राणे म्हणाले, प्रत्येक बैठकीत बसायचो, लक्षात ठेवायचो, साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा जो क्षण होता मी आधी माझ्या मोबाईलवर सेव्ह करून ठेवलाय. मी त्या दिवशी त्यांची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार आहे. आणि वानखेडेजी, तो क्षण जवळ आलेला आहे. टप्प्याटप्प्याने तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहीत आहे मी कशाबद्दल बोलतोय. कोण कुठेच राहत नाही, सगळ्यांचा हिशोब इथेच होतो, असं वक्तव्य नितेश राणे यांनी या कार्यक्रमामध्ये केलं होतं. एक प्रकारे त्यांनी उद्धव ठाकरे यांना इशाराच दिला होता या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आपण बघतोय गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये राज्यातलं राजकारण भरपूर बदललंय, भरपूर प्रमाणात बदललंय आणि सध्याची परिस्थिती पाहता हा जो बदल घडलाय हा राणे कुटुंबासाठी भरपूर प्रमाणात सकारात्मक घडलेला आहे व तसेच हा जो बदल घडलेला आहे हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी थोड्या प्रमाणात नकारात्मक झालेला आहे किंवा ठरलेला आहे. आता नितेश राणेंनी थेट इशारा दिल्यावरती उद्धव ठाकरेंच्या सेनेने सुद्धा पलटवार केलेला आहे. आता या संदर्भात अंबादास दानवे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात बोलताना अंबादास दानवे म्हणाले, असंच एक दिवस नितेश राणेला सुद्धा जावं लागणार आहे, त्याची चिंता करू नका.
एक दिवस ज्या पद्धतीने नितेश राणे वक्तव्य करत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचा सुद्धा एखाद्या दिवसाचा मुक्काम होऊ शकतो. तर असं वक्तव्य या संदर्भात अंबादास दानवे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे, असा पलटवार केलेला आहे. आता याच संदर्भात, या संपूर्ण घटनेच्या संदर्भात आदित्य ठाकरे यांनी सुद्धा छोटीशी प्रतिक्रिया दिलेली आहे. पत्रकारांनी जेव्हा हा प्रश्न विचारला तेव्हा आदित्य ठाकरे म्हणाले, कचऱ्याचा प्रश्न आपण नंतर बोलू, असं बोलून आदित्य ठाकरे यांनी पलटवार केला. आता ही संपूर्ण घटना बघता, ही संपूर्ण पलटवार, उत्तर प्रतिउत्तर बघता ठाकरे आणि राणे यांच्या कुटुंबातील वाद वाढतच चालल्याचं सध्या दिसून येत आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष वाढतच जाण्याची शक्यता दिसतीये. विविध प्रतिक्रिया सध्या समोर येत आहे. तर बघूया यावर अजून कोणकोणत्या प्रतिक्रिया समोर येतात. विविध नेते यावर प्रतिक्रिया नक्कीच देणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.